अमळनेरमध्ये आता निवडणूक नाही, थेट राजकीय युद्ध पेटलं आहे. दोन्ही बाजूंनी तोफांची दणदणाट, सभांचा मारा, रॅल्यांचा धमाका, सगळीकडे एकच आवाज, अमळनेर कोण जिंकणार? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने मंत्री अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ आणि माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर यांना करून आक्रमणाचा बिगुल फुंकला आहे.
हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ऍडमिट केलं जायचं, तर त्या हॉस्पिटलमध्ये टॉयलेट किंवा संडासची व्यवस्था 2 किंवा 4ची असायची. पेशंट असायचे 400, 500. त्या पेशंटच्या बाबतीमध्ये त्यांना त्या गोळ्या दिल्या जायच्या. त्या गोळ्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला त्यांना त्रास व्हायचा, पोटात त्रास व्हायचा, त्यावेळेला त्या संडासमध्ये स्वच्छता करण्याकरता आम्हाला सफाई कामगार मिळत नव्हते, कारण त्यांना सुद्धा आम्ही घरी ठेवलेलं होतं. आणि या परिस्थितीमध्ये साहेबराव दादा असेल, मी असेल, मार्ग काढत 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 कोरोनाला जसं असेल तसं फाईट करायची जबाबदारी आम्ही योग्य पद्धतीने निभावलेली आहे. एक काहीतरी टँकर आणलं, रस्त्यावरती फवारा मारून दिला म्हणजे कोरोना पळून गेलेला नव्हता. आणि ज्या रेमडेसिवीरचा या ठिकाणी उन्माद झाला, मला सांगताना दुःख वाटतं की त्याच्यातले कमीत कमी 200 लोक असे आहेत, त्या बोगस रेमडेसिवीर पाहिले आज कोणाचा दात पडून गेलेले, तर कोणाचा डोळा गेलेला आहे, कोणाचा टाळू खराब झालेला आहे. असे बोगस रेमडेसिवीर 500 रुपयामध्ये घेऊन 1500 रुपयाचा विकण्याचा पाप कोणी केलेलं असेल तर मागच्या आरोप करणाऱ्यांनी ते पाप केलेलं आहे. खरं तर रेमडेसिवीरची आवश्यकताच नव्हती, परंतु एक डुप्लिकेट कंपनी शोधून आणली आणि त्या डुप्लिकेट कंपनीच्या माध्यमातून लोकांना फसवून त्याच्यातून आपल्याला 10-20 कोटी रुपये कसे कमवता येईल, लोक मरोत का तरोत, हा धंदा. 5 नंबर आणि 4 नंबर प्रभागाला पाण्याची समस्या होती. 24-24 तास पाणी चालू राहून सुद्धा या भागामध्ये पाण्याचा पूर्ण पुरवठा होत नव्हता. मी आपल्याला या ठिकाणी दाव्यानिशी सांगतो की आता कब्रस्थानाकडे 3-4 करोड रुपयाच्या पाण्याच्या टाकीचं काम आपल्याला पुढच्या काही काळामध्ये चालू करायचं आहे. आणि एकदा इकडे पाण्याची टाकी झाली की पाडळसरे धरणावरून 200 करोड रुपयाची जी पिण्याची पाईपलाईन येते, त्या पाण्याच्या द्वारे आपल्याला 5 दिवसाआड, 6 दिवसाआड येणारं पाणी पुढच्या 5-7 महिन्यामध्ये 24 तास तुमच्याकडे असणार आहे, 24 तास.
पवार गट भाजपची जुळलेली आघाडी आणि महाविकास आघाडीतील फूट यामुळे ठाकूर यांची बाजू अचानक हाय व्होल्टेज झाली आहे. मात्र शिंदे गटही मागे हटणाऱ्यांपैकी नाही. माजी आमदार शिरीष चौधरी आणि मंत्री गुलाबराव पाटील यांचा रणशिंग इतक्या जोरात वाजला आहे की अमळनेरची हवा त्याने अक्षरशः उलटी झाली. गुलाबराव पाटील यांची सलग सभा, प्रचंड गर्दी आणि तीव्र भाषणशैलीने विरोधकांची झोप उडवली आहे. शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर परीक्षित बाविस्कर हे या रणसंग्रामात विकासाचा हाय प्रोफाईल चेहरा म्हणून उभे राहत आहेत. यात भर म्हणजे राज्य पातळीवरील ब्रह्मास्त्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे.
बरोबर ना?
एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हत्या आहेत. अरे डॉक्टर, काही टेन्शन नाही आता. एक डॉक्टर इकडे प्रचाराला आलेला आहे दुसऱ्या डॉक्टरासाठी. आणि डॉक्टर राजकारणामध्ये आल्यानंतर जशी शस्त्रक्रिया हॉस्पिटलमध्ये करतो ना, त्याच्यापेक्षा चांगली शस्त्रक्रिया तो राजकारणामध्ये आल्यानंतर करतो. याचं उदाहरण जे आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे.
आणि सना मलिक यांची अमळनेरमध्ये घेतलेली धडाकेबाज सभा. त्यांच्या सभातील घोषणांचा आवाज इतका गगनभेदी की शहराच्या राजकीय कंपाची सुयाच फिरली. गर्दी, जल्लोष, टाळ्या, घोषणाबाजी. अमळनेरमध्ये निवडणूक नव्हे तर थेट महाभिडत सुरू असल्याचे चित्र. एकीकडे पवार गटाची रणनीती, संघटनेचा दबदबा आणि ठाकूर यांचा आत्मविश्वास, तर दुसरीकडे शिंदे गटाचे दमदार नेतृत्व, गुलाबराव पाटलांचा जोरदार रस्सा आणि बाविस्कर यांचे प्रभावी जनसंपर्क. ही लढत कोणाच्या बाजूने झुकणार? शेवटच्या फेरीत कोणाचे आक्रमण भारी पडणार? अमळनेरची ही निवडणूक आता सरळ, तुफानी आणि विनर टेक्स ऑल मोडमध्ये गेली आहे.
मी माझे मायबाप हे तुम्ही आहे साहेब, माझे मायबाप ही जनता आहे. मी हात जोडून नतमस्तक तुम्हाला नमस्कार. फक्त मला पोरक करू नका तुम्ही, मला पोरक करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो साहेब. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक एकाने तुमच्या सेवेसाठी अर्ध्या रात्री तयार, रक्ताच्या शेवटच्या थेंबपर्यंत तुमच्या सेवे करण्यासाठी आम्ही तयार आहोत. कधी मी तुमच्यावर गद्दारी केली तर तुमच्याकडे मत मागायला येणार नाही, एवढा मी शब्द देतो. फक्त तुम्ही मला साथ द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा, एवढंच बोलतो. आणि आपण सगळ्यांना हात जोडून पुन्हा विनंती करतो की आपण आता 3 चाकी.